आहोत. आरोग्यावर खर्च करत नाहीये आणि पूर्ण देशामध्ये महागाई, बेरोजगारी, राशन व्यवस्था बंद करून टाकली. आता 5 किलो मुफ्त देणार आम्ही, 5 किलो मुफ्त. मेहरबानी करता, 5 किलो मुफ्त सांगताय आणि 35 किलो काढून टाकलं. रेशनच्या कार्डावर जे भेटत होतं ते तर बंद झालं की नाही? म्हणजे 5 किलो महिनाभर काढ, महिनाभर 5 किलो जमतं काय? हे कळलं पाहिजे आपल्याला. काय काय ठिकाणी आमच्याच जिल्ह्यामध्ये ते जे थैले होते ना, थैले, मोदीचा त्याच्यावर चेहरा चिपकवलेला आणि त्याच्यात तांदूळ भरून दिलेला. महिला म्हटलं, आम्हाला नकोय भाऊ, हे घेऊन जा तू तुझ्याच घरी, आमची फसवणूक आता बस झाली. हे सगळं आर्थिक घोटाळे एका बाजूला आपल्या आयुष्याची सत्यानाशी चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला या देशामध्ये जे आज 75 वर्ष हा देश चालला, एक धर्मनिरपेक्ष देश, लोकशाहीवादी देश, प्रत्येक नागरिकाचे काही मूलभूत अधिकार आहे, हे सगळे नष्ट करण्याचं षडयंत्र चालू आहे. आपली जे संविधान आहे, आपली जी घटना आहे, ती घटनाच मोडून टाकायची नाही. तुम्ही कुठे राहणार, तुम्ही काय खाणार, तुम्ही कुठले कपडे घालणार, तुम्ही कोणाबरोबर लग्न करणार, तुम्ही कोणाबरोबर लग्न नाही करणार, हे ठरवणार सरकार ठरवणार. कायदे केलेले आहेत त्यांनी अनेक ठिकाणी, सगळ्या भाजपच्या राज्यामध्ये. पोरापोरीला प्रेम झाला आणि लग्न करायचं असेल तर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटकडे अर्ज भरायचा आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट चौकशी करेल आणि मग ठरवेल. म्हणजे माझ्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये ढवलाढवल करण्याचा काय अधिकार? लग्न ही पारिवारिक गोष्ट आहे, ते आई वडील ठरवणार, ते परिवारचे लोक ठरवणार. पसंती नापसंती जे काय आहे ते त्या परिवाराचा प्रश्न आहे, तो डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ठरवेल. मग संविधानाचं काय राहिलं? संविधान कुठे गेलं मग? आणि म्हणून ते यंत्रणा अशी करतायत की गरिबांची मुलं ती सगळीच संपून जाणार, काहीच राहणार नाही आपल्या हातात. पूर्ण देशभरात किती मोठ्या प्रमाणावर अत्याचार आणि हिंसा ही चालू आहे, तुम्ही बघा. कायदे मी बदल करण्यामध्ये आज नागरिकत्व पण सुद्धा ते ठरवणार धर्माच्या आधारावर.
त्यांनी तो आणला ना कायदा, CAA, Citizenship Amendment Act, नागरिकत्वाचं सुधारणा कायदा. म्हणजे कोण नागरिक राहणार ते ठरवणार. कुठल्या आधारावर? धर्माच्या आधारावर. धर्माने सुरू करणार आणि जातीवर येणार. भाजप आणि RSS ना या देशामधले दीमक आहे. काय म्हणतात? वाळवी. वाळवी. ते वाळवी कसं काम करते ना, लक्षात नाही येत ना. ते लाकूड खाली पडून जातं तेव्हा लक्षात येतं, अरे वाळवी लागली, वाळवी लागली. अजून आपल्याला ते कळलेलं नाही आहे, वाळवी लागली आहेत आपल्या देशाला. नागरिकत्वाचा कायदा बदलायचा, हे बदलायचं, ते बदलायचं. आणि आता सुप्रीम कोर्टाने तो इलेक्टोरल बॉन्डचा सगळा घोटाळा जो बाहेर काढला, तुमच्यापैकी काही जणांना माहीत असेल, आमच्या बिचाऱ्या महिलांना फारसं काही त्याच्यातलं कळत नाही काय आहे ते. एवढंच कळतं की करोडो करोडो रुपयाचा हप्ता म्हणा, फंड म्हणा, देणगी म्हणा, सभ्य भाषेमध्ये खंडणी म्हणा, हे भाजपवाल्यांना भेटलेलं आहे. 95%.